सर्व दत्त परिवारास साष्टांग प्रणिपात, शुभ प्रभात. दत्त माझा मी दत्ताचा, रचना श्री गुरुदत्तचरणी अर्पण. दत्त संप्रदायातील सगळ्यांचा सगळ्यात आवडता ग्रंथ म्हणजे माझ्या दत्त महाराजांचे गुरूचरित्र. दत्त संप्रदायातील सगळ्यांचा सगळ्यात आवडता ग्रंथ म्हणजे माझ्या दत्त माऊलीचे गुरूचरित्र. तर गुरूचरित्र हा ग्रंथ वाचावा कसा याबद्दल आज आपण थोडी माहिती पाहूया. सर्वप्रथम प्राधान्य तर आहे गुरूचरित्र पारायण पद्धतीचं. सर्वप्रथम प्राधान्य तर आहे गुरूचरित्र पारायण पद्धतीचं, पण वेळेअभावी नि आपल्या व्यवसायामुळे जरी नसेल ना पारायण करणे शक्य तरी नित्यनेमाने वाचावा रोज एक अध्याय तरी क्रमाने जरूर. तरी नित्यनेमाने वाचावा रोज एक अध्याय तरी क्रमाने जरूर. हेही करणे जर माऊलींनो नसेल ना आपणास शक्य, हेही करणे जर माऊलींनो नसेल ना आपणास शक्य, तर दर गुरुवारी एखादा विशिष्ट अध्याय वाचावा आपण जरूर. दर गुरुवारी नसेल ना शक्य तर किमान दर पौर्णिमेस तरी मात्र वाचावा माऊलींनो गुरुचरित्रातील एखादा विशिष्ट तो अध्याय. दर पौर्णिमेस तरी मात्र वाचावा माऊलींनो गुरुचरित्रातील एखादा विशिष्ट तो अध्याय. वाचणे शक्य नसले तरी करुण भक्तीने श्रवण. वाचणे शक्य नसले तरी करून भक्तीने श्रवण आपण ऐकावे गुरुचरित्राचे अध्याय. घरातील व्यक्तीस पारायण करणे होत नसेल शक्य तर एखाद्या ब्राह्मणाकरवी करवून घ्यावे आपण आपल्या घरी पारायण. तरी एखाद्या ब्राह्मणाकरवी करवून घ्यावे आपण आपल्या घरी पारायण. गुरूचरित्र ग्रंथातील विशेष करून चौदावा आणि अठरावा अध्याय. गुरूचरित्र ग्रंथातील विशेष करून चौदावा आणि अठरावा अध्याय तरी वाचावा माऊलींनो आपण निश्चित. पारायण करणे जर असेल ना शक्य तर करावे ते दत्त जयंतीच्या आधी नि वाचावे गुरुपौर्णिमेच्या आधी जरूर. जर आपणास करावयाचे असेल पारायण एखाद्या विशिष्ट संकल्पपूर्तीसाठी, जर आपणास करावयाचे असेल पारायण एखाद्या विशिष्ट संकल्पपूर्तीसाठी तर हा ग्रंथ सलग वाचावा आपण एक वर्ष, तीन वर्ष वा पाच वर्ष नित्यनेमाने. गुरुचरित्रातील प्रत्येक अध्यायाचे आहे एक विशिष्ट ते वैशिष्ट्य. गुरुचरित्रातील प्रत्येक अध्यायाचे आहे एक विशिष्ट ते वैशिष्ट्य, जसे की आरोग्यप्राप्ती, सौभाग्यप्राप्ती नि दारिद्र्याचे ते दहन. जसे की आरोग्यप्राप्ती, सौभाग्यप्राप्ती नि दारिद्र्याचे ते दहन. जशी असेल आपली समस्या त्याप्रमाणे वाचावा तो अध्याय नित्यनेमाने आपण. जशी असेल आपली समस्या त्याप्रमाणे वाचावा तो अध्याय.